नमस्कार, मी vedika Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवलेलं एकदम साधी सोपी अशी रेसिपी, घरामध्ये जे साहित्य आपल्या अवेलेबल असतं त्यापासून कोळंबी भात बनवलेला आहे, मस्त असं चमचमीत असा. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. कोळंबी भात बनवण्यासाठी मी इथे कोळंबी घेतलेली आहे, ही चांगली अशी मोठी आहे. यातला ना दोर असतो ना तो काढून घ्यायचा आहे, तो पोटाला नाही तर आपल्या बाधीकारक असतो. तर मी ही साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ते मॅरिनेट करून घेऊया 10 ते 15 मिनिटांसाठी. थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद थोडीशी, मसाला पण टाकला तरी पण चालेल, पण मी नंतर टाकणार आहे. आणि लिंबू, लिंबू असेल तर लिंबू, नाही तर मग आगूळ असेल ना, आगूळ पण टाकला तरी पण चालतो तसा. तर मी हे लिंबूच टाकणार आहे आणि मिक्स करून ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. आणि मिक्स करून घेते आणि ठेवून देणार आहे 15 मिनिटांसाठी. इथे मी तांदूळ घेतले आहेत, बासमती तांदूळच हे मी भिजत घालून ठेवलेले. आता 5 मिनिटं झाले, स्वच्छ धुतले आहेत आणि हे भिजत घालून ठेवले आहेत. साधारण अर्धा तास नाही तर 15 ते 20 मिनिटं भिजत घालून ठेवले तरी चालतील. आपण डायरेक्ट असं म्हणजे करणार आहोत त्याच्यासाठी. इथे मी तेल घालते साधारण 2 ते 3 चमचे एवढं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले टाक. इथे काही खडे मसाले आहेत, तेजपान 4 ते 5, एक चक्री फूल, 2 वेलची आणि 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी. खडे मसाले तुम्हाला जर टाकायचे असतील तर टाकू शकता, नाही टाकले तरी पण चालतील. त्यानंतर मी हा मिरचीचा हा ठेचा बनवून घेतलेला आहे, आलं लसूण आणि मिरची घेतलेलं आहे, कुटूनच घेतलेलं आहे, मिक्सरमधून नाही काढलंय, कुटूनच घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे जरा मोठे होते, ते छान असे थोडं परतवून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचंय. एकदम सोपी रेसिपी आहे, घरामध्ये जे साहित्य आपल्या असतं त्याच्यापासून मस्त आपण चमचमीत असा कोळंबी भात बनवणार आहोत. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचंय, नरम होईपर्यंत. आता मी यामध्ये टाकते टोमॅटो. टोमॅटो पण छान परतवून घ्यायचंय, चांगलं कच्चं पण आहे ना त्याचं, ते पूर्णपणे काढून घ्यायचंय. आता मी ना यामध्ये थोडंसं ना मीठ टाकणार आहे. मीठ मी अगोदर पण टाकलेलं, कोलंबीमध्ये मीठ टाकलेलं आपण मॅरिनेट करताना थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कसं आपला टोमॅटो आहे ना तो शिजेल पटकन.
आता आपल्याला यामध्ये टाकायचे ते मसाले. त्यामध्ये मी मसाल्यांमध्ये घेतलेले आहे 1 चमचा एवढी हळद घेतलेली आहे. त्यानंतर घेतले, आता मी गॅस कमी करते. लाल तिखट घेतलेले आहे, काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा एवढी. बिर्याणी मसाला घेतला, इथे मी बिर्याणी मसाला वापरते, बिर्याणी मसाला नाही वापरला तरी चालेल. म्हणजे मुलीला कसं बिर्याणी म्हणजे खायची आहे, म्हटलं आपण kolambi bhaat बनवतोय तर त्यामध्ये म्हणून मी तिला आता पचवून आता बिर्याणी मसाला टाकला. बिर्याणी मसाला जर नाही टाकायचा असेल तर तुम्हाला गरम मसाला टाकून ही रेसिपी करता येईल. तर मी बिर्याणी मसाला टाकलाय 1 चमचा एवढा आणि धना पावडर टाकलेला आहे. आता हे छान असं परतवून घ्यायचंय. चांगलं मी परतवून घेतलंय बघा, तेल सुटेपर्यंत चांगले मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे. आता यामध्ये kolambi टाकते. kolambi पण छान अशी परतवून घ्यायचंय. यामध्येच ना मी आता परत थोडंसं मगाशी लिंबू पिळलेलं, पण kolambi कशी जरा हिमूच असते ना, उगं वास असतो त्याला, त्याच्यामुळे मी थोडंसं आता परत लिंबू टाकते. म्हणजे साधारण 1 लिंबू मी टाकलेलं आहे. त्याने कसं जो हिमूसपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जाईल. आता 2 मिनिट असं परतवून घ्यायचंय छान असं. आता मी यामध्ये टाकते हे तांदूळ भिजलेले, डायरेक्ट टाकणार आहे आता. हे 2 कप एवढे तांदूळ आहेत, तर त्याच्यासाठी मी घेणार आहे 4 कप एवढं पाणी, 4 नाही तर 3 कप एवढं पाणी घ्यायचंय, कारण तुमचा तांदूळ कसा आहे त्याच्यावरती. आता हा तांदूळ कसा आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणून मी आता 3 कप एवढं घेणार आहे, कारण प्रत्येक तांदळावरती पण असतं, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ असतात, जुने नवीन, तर तसं आपण बघून पाणी घालायचंय. तर आता 2 कप आहे तर मी 3 कप एवढं पाणी घालणार आहे. त्याआधी मी हे चांगले एकदा परत परतवून घेते, हलक्या हाताने परतवून घ्यायचे, कारण कसं भात जे तांदूळ आहेत ना आपले भिजलेले आहेत. हे पाणी टाकलंय मी. आता आपल्याला ना स्लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आता ह्याला हलवायचं नाहीये अजिबात, आणि चांगलं भात शिजायला द्यायचंय. आपणच भात शिजणार आहे तो, आणि kolambi पण त्याच्याबरोबर सोबत शिजून येणार. 10 ते 15 मिनिटं लागणार. ते झाकण मारून ठेवून देते मी.
गॅसची फ्लेम ठेवले स्लो टू मीडियम. 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी हे काढून बघते. बघा छान असं भात शिजला का आपण बघूया. अजून हे बघा थोडंसं पाणी आहे. आणि आता बारीक गॅस करून परत ना 10 मिनिटासाठी ठेवणार आहे. थोडंसं मिक्स करून घेते मी. भात छान शिजलेले आहे बघा. आणि कोथिंबीर घालायला मी विसरलेली मगाशी, आता वरूनच कोथिंबीर घालीन. एकदा असं मिक्स करून घेते, म्हणजे कसं वरचा भात खाली जाऊ नये ना, छान असं सगळं व्यवस्थित शिजेल. थोडीशी मी कोथिंबीर ना आता घालते यामध्ये, मगाशी विसरली, नंतर गार्निशिंगसाठी थोडी ठेवणार आहे. तर 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. मस्त आपलं छान असा भात शिजलेला आहे. हा कोळंबी भात तयार आहे आपला. रेसिपी कशी वाटली बघा. अजिबात आता पाणी नाही, मगाशी पाणी होतं, आता हे बघा सुकलेलं आहे पूर्णपणे पाणी. छान आता मस्त भात झालेला आहे, छान सुगंध पसरलेला आहे किचनमध्ये. तर आता हा मी ताटामध्ये वाढून घेते. आणि भात असा प्रत्येक एक मोकळा असा झालेला आहे. हा बघा आपण असा फळफळीत असा एकदम झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाहीये की. आता मी ताटात काढून घेते भात. हा छान असा मस्त झालेला आहे, फळफळीत अगदी, जराही चिकट झालेला नाहीये आणि सगळा तांदूळ आपला शिजलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि जरी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यापासून होणारी. तर kolambi पण आपली छान मस्त अशी शिजलेली आहे.